SANGLI काँग्रेसचे महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त अभिवादन. जातीयवादी प्रवृत्तीला थारा न देण्याची प्रतिज्ञा, देश बळकट करील, डॉक्टर नामदेव कस्तुरे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसक मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय. त्यांचा राष्ट्रहिताचा विचार आणि वारसा खासदार राहुल गांधी नेटानं पुढे नेत आहेत. ते महात्मा गांधींचे आधुनिक रूप आहेत. त्यांच्या पाठीशी राहून जातीयवादी पक्षांना आणि शक्तींना थारा न देण्याची प्रतिज्ञा केल्यास देशाचे भयावह चित्र बदलून देश बळकट होईल, असा विश्वास डॉक्टर नामदेव कस्तुरे यांनी व्यक्त केला आहे. आज SANGLI काँग्रेस कमिटीच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आयोजित पुष्पांजली आणि पदयात्रा समारोप कार्यक्रमात अभिवादन करताना ते बोलत होते. प्रारंभी सकाळी स्टेशन चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास आमदार डॉक्टर विक्रमसिंह सावंत आणि स्वातंत्र्यसैनिक उत्तराधिकारी अशोक मालवणकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला प्रारंभ झाला. काँग्रेस भवनमध्ये पदयात्रेची सांगता आणि महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमा पूजनाने आणि पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.